परधावी नाम संवत्सरे सके अकराशे पंधरा प्रांतकाळी जन्मला नरहरी. श्रावण मास शुक्ल पक्ष त्रयोदशी नक्षत्र अनुराधा बुधवारी. संत शिरोमणी नरहरी महाराज, ज्यांना नरहरी सोनार म्हणूनही ओळखले जाते, ज्यांची जयंती श्रावण शुक्ल तेराला असते, ते वारकरी संप्रदायातील एक महत्वाचे संत होते. त्यांचा जन्म पंढरपूर येथे शुद्ध शुक्ल त्रयोदशी या दिवशी आणि पुण्यतिथी माघ वैद्य तृतीयेला असते. त्यांचे वडील श्री अच्युतराव व आईचे नाव सावित्रीबाई असे होते. नरहरीच्या पत्नीचे नाव गंगा, मंगळवेढ्याजवळील ब्रह्मपुरी गावच्या श्रीपती पोतदार यांची मुलगी, तर मुलांची नावे नारायण व मल्लीनाथ अशी होती. सुरुवातीला ते शैव शिवभक्त असले तरी त्यांना शिव आणि विष्णू एकच आहेत असा साक्षात्कार झाल्यावर त्यांनी विठ्ठलमय जीवन जगले. त्यांच्या वंशावळीत रामचंद्र, कृष्णदास, हरिप्रसाद, मुकुंदराज, मुरारी, अच्युत आणि नरहरी नारायण यांचा समावेश आहे असे सांगितले जाते. ते मूळचे शैव शिवभक्त होते, पण विठ्ठलाच्या भक्तीत त्यांनी आपले जीवन समर्पित केले. संत शिरोमणी नरहरी महाराज जयंती निमित्त आज त्यांच्या कार्याचा आढावा थोडक्यात जाणून घेऊया. जय नरहरी. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved Suwarna Warta. नरहरी महाराजांनी वारकरी संप्रदायात महत्वाचे योगदान दिले. त्यांच्या नावावर अनेक अभंग प्रसिद्ध आहेत, ज्यात शिव आणि विष्णू एकची प्रतिमा आणि देवा.